2 आठवड्यांपूर्वी आम्ही नॅशविलला ह्या नमस्ते नावाच्या रेस्टॉरंटला गेलो होतो आणि तिथे इवाला खूप मजा आली, कारण हा रोबोट आहे, तो येऊन आपलं जेवण सर्व करून जायचा. त्याच्यामुळे तिथे मनुष्यबळ कमी होतं, कारण की रोबोट ते काम करत होता.
बाय करा. आता नेक्स्ट काय घेऊन येणार सांगते?
आणि इवाला ती फार मजा वाटली, कारण की तिच्यासाठी हा पहिलाच एक्सपिरियन्स होता की रोबोट ट्रेमध्ये जेवण घेऊन येतो, thank you बोलतो, बाय बोलतो आणि तिला ते सगळं खूप वेगळं वाटत होतं.
काय येणार नेक्स्ट? बस ब
आणि त्यामुळे काय होत होतं ना की जर माणूस कोण चुकून आलाच तिथे ती आपल्याला ऑर्डर सर्व करायला, तर ती त्यांना परत पाठवायची की नाही, मला रोबोटच हवा आहे. आणि मग ते लोक पुन्हा तिच्या हट्टासाठी रोबोटला पाठवायचे.
She was expecting the robot. Can you send the robot?
आणि जेवण अप्रतिम आहे तिथलं.
He will send it for us, okay? You can maybe just send the your phone.
आम्ही जेव्हा जेव्हा टेनेसीला जातो त्यावेळेला तिथले वेगळे वेगळे इंडियन रेस्टॉरंट्स एक्सप्लोअर करत असतो आणि इवाला मजा येते.
Thank you. येतो सोना रोबोट काकाला सांग.
तिला चिकन बिर्याणी आवडते. मग काय, तिला त्याच्यासोबत थोडंसं दही लागणार होतं, ते नुसती दह्याची वाटीसुद्धा हा रोबोट घेऊन आलेला आहे.
Pick up the ball. Can you get it?
I love it.
Pick up कर slowly.
Well, I want to show you guys this video.
ठेव इथे. आता ते डन बटन दाबा.
I didn't know Jamie took it.
Come here. Press the done button, blue button.
Yeah, she
Touch करायला बाय करा. See you soon.
So she had gone out of town for like 5 months
मजा आली.
Robot.
with some friends.
आता रोबोट केले मम्मा.
ये बघ सोना, कोण आले बघ. हाय कर. पापड हवे ना तुला?
Your items are served now.
देतो देतो. डन करू त्याचे. Thank you बोला त्याला. बाय कर. हा, तुझी आवाज ऐकली आणि बाय केले त्याने. Thank you.
मला सांग, तुला फूड आवडले का इथले? फूड जास्त आवडले की रोबोट? सांग, रोबोट आवडले का?
मग इटिंग आवडले.
इटिंग आवडले. येस, गुड जॉब केले सोनू, तू छान जेवलेस.